नमस्कार, आपण पाहतात D-17 Bharat. बातमी आहे जालना जिल्ह्यातील मानेपुरी गावातून. 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला ग्रामसेवक रुपाली जाधव यांच्या गैरहजेरीमुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून त्यांची अनुपस्थिती म्हणजे महापुरुषांचा अनादर आहे. अशा महत्त्वाच्या कार्यक्रमाला ग्रामसेवकांनी उपस्थित राहण्याची तसदी घेतली नाही हे अस्वीकार्य आहे, असे स्थानिक रहिवासी, सामाजिक कार्यकर्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य दशरथ दगडू इंचाळ म्हणाले.
आता माझा 5 वर्षाचा काळ मागच्या वर्षीचा, प्रत्येक वर्षी अण्णाभाऊ साठेची जयंती मानेपुरी गावामध्ये साजरी होती प्रत्येक वर्षी. तर मला काय म्हणायचं आहे की ग्रामसेवक अधिकारी आम्ही न सांगता किंवा सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य यांना कोणी न सांगता गावच्या वतीनं ग्रामसेवकला मानेपुरी हे गाव ड्युटीसाठी नेमलेलं आहे आणि मानेपुरी गावामध्ये जाधव यायला मानेपुरी सजा दिलेली. तर मी त्याला बरेच वेळेस वारंवार सांगितले की मॅडम, जेवढ्या काय महापुरुषाच्या जयंती असतील तुम्ही वेळोवेळी इथं हजर व्हायला पाहिजे. गावले असतील किंवा नसतील, तुमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं जेवढे महापुरुष असतील तेवढ्याच्या जयंती ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायतमध्ये साजऱ्या व्हायलाच पाहिजे. तर ते हो आम्ही येऊ शकतो आणि नंतर टाळाटाळी किंवा वेगळे वेगळे उत्तर. आता मागच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती 14 एप्रिलला मॅडमची आम्ही खूप वाट बघितली, मॅडम काही टायमाला साजरे नाही झाले. पण नंतर ते आहे ना ग्रामसेवकना सरपंचाला काय फोन केला आणि सरपंचांना ग्रामसेवकला काय फोन केला हे मला तर काही सांगता येणार नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती महाराष्ट्रात नाही तर अख्खा ऑल इंडियामध्ये साजरी होती 14 एप्रिलला. तर मग मला काय म्हणायचं, एवढे जर मोठे जर अधिकारी आणि यायला आम्ही जर मान देतोय आणि ग्रामसेवक जर टायमाला कुठल्याच जयंतीला साजरा राहत नाही, म्हणजे याचं काय टिटकार असेल, कशामुळे हे, तर तिला वारंवार सांगून ते काही वेळेवर जयंतीला साजरी होत नाही. तर नंतर काय झालं, 14 एप्रिलच्या दिवशी 9:30 ते 9:45च्या टायमाला आम्ही ग्रामपंचायतमध्ये जयंती साजरी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची, कारण की मी ग्रामपंचायत सदस्य. तर आम्ही सरपंचाला बोललो, हे काय करू राहिले तुम्ही असं नाना, तुम्ही सरपंच आहे, ग्रामसेवक का नाही आल्या? जयंती साजरी केली तर नंतर त्यांना अडचणी सांगितल्या, बरं ठीक आहे सांगितल्या, बरोबर हे वर्ष झाले, पण प्रत्येक वर्षी असं काय होतं, कशामुळे होऊ राहिले? तर त्याला काही एवढं काही उत्तर देता आलं नाही आणि मला काही जास्त या गोष्टीवर काही बोलता नाही आलं. तर आता माझा कार्यकाळ संपला तर संपू द्या, पण आता ह्या वर्षी माझा बंधू राहुल संतोष इंचाळ तर यायला तरी नियोजन द्यायला पाहिजे होतं ना की मी येणार किंवा नाही येणार, काहीतरी तुझी अडचण दाखव. अडचणीनिमित्त मग आम्ही तरी त्या गोष्टी समजून घेऊ शकतो की मॅडम मग अडचण आहे, नाही आले तर ठीक आहे, आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं करून घेऊ. ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत बोर्डी त्याच्या पद्धतीने ते साजरी करून घेणार. आता प्रत्येक वर्षी मी बघतोय शाळेमध्ये आम्हाला कुठल्याही समाजाला ना बलिता शिक्षक लोक जयंती साजरी करतात, अनेक अनेक ऑफिसमध्ये जयंती साजरी करतात. मग ह्या मानेपुरी गावामध्येच ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये ऑफिसमध्ये जयंती साजरी करायला का येत नाही, याचं काय कारण असेल? हे काय आम्हाला काही याच्या उपर काही मला जास्त बोलता येत नाही. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मानेपुरी येथे साजरी होत आहे. तरी शोकांतिकाची गोष्ट एक आहे की या जयंतीला किंवा अण्णाभाऊ साठे यांच्या कोणत्याही कार्यक्रमाला मानेपुरी या गावचे ग्रामसेवक श्रीमती जाधव मॅडम या कधीही उपस्थित राहत नाही आणि गेल्या 10 वर्षापासून हीच कंडिशन आहे.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महत्त्वाच्या कार्यक्रमांना अधिकारी गैरहजर राहण्याची ही पहिलीच वेळ नाही. महत्त्वाच्या बैठका आणि कार्य वगळण्याचा त्यांचा इतिहास असल्याचे सांगितले जात आहे. ग्रामसेवकांच्या सतत गैरहजेरीचे नेमके काय कारण आहे, असा प्रश्न ग्रामस्थांमध्ये निर्माण झाला आहे. दैनिक सतरा भारत ब्युरो रिपोर्ट.